नमस्कार आपण पाहत आहात न्यूज मराठी आता बातमी आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेसंदर्भातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून झालेली हकलपट्टी हा आपल्यासाठी मोठा धक्का असल्याचं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय तर चोवीस तारखेला होणाऱ्या बैठकीनंतर आपली पुढची दिशा ठरवली जाईल असंही त्यांनी म्हटलंय पक्षविरोधी कारवाया व पक्ष सृष्टींविरोधात आरोप करणाऱ्या रविकांत तुपकरांची स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रदेशाध्यक्ष जालेंद्र पाटील यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेतून हकालपट्टी केली त्यानंतर रविकांत तुपकर माध्यमांसमोर आले आणि आपली पहिली प्रतिक्रिया त्यांनी दिली संघटनेसाठी वीस बावीस वर्ष काम केलं यानंतर त्याचा असं फळ मिळेल अशी अपेक्षा नव्हती हो असं म्हणत कोल्हापुरामध्ये सीमित असणारी संघटना आपण राज्यभर वाढवण्यासाठी काम केलं असल्याचं रविकांत तुपकर यांनी म्हटलंय त्यामुळे आता चोवीस तारखेनंतर आपल्या पुढच्या भूमिका स्पष्ट करणार असल्याचं रविकांत तुपकर यांनी सांगितलंय त्यामुळे आता चोवीस तारखेच्या बैठकीनंतर रवीकांत तुपकर हे नवीन संघटना काढतात की नवीन कुठल्या पक्षात जातात याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले मला माहीत नाही गेली वीस बावीस वर्ष झाली मी चळवळीत काम करतो आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा बिल्ला घराघरात नेण्याचं काम केलं घरादारावर तुळशीपत्र ठेवलं अनेक वेळा जेलमध्ये गेलो अनेक वेळा पोलिसांचा मार खाल्ला शेकडो पोलीस केसेस गंभीर स्वरूपाच्या अंगावर करून घेतल्या माझ्यासहित हजारो कार्यकर्त्यांनी या चळवळ वाढवण्यासाठी योगदान दिलं कोल्हापूरमध्ये मर्यादित असणारी संघटना बुलढाण्याला नेली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये संघटना वाढवण्यासाठी अविरत प्रयत्न दोन दोन तीन तीन सहा सहा महिने घराच्या बाहेर राहून आम्ही केले आणि त्याचं फळ राजू शेट्टी असं देतील असं मला स्वप्नातही वाटलं नाही म्हणजे काय आपला गुन्हा होता शेतकऱ्यांसाठी लढत राहिलो जेलमध्ये गेलो लाट्याकाठ्या खाल्ल्या चळवळीशी प्रामाणिक राहिलो मिळालेला ला, लाल दिवा सोडून राजीनामा देऊन यष्टीनं गावाकडं आलो जे जे चळवळीसाठी करता येईल ते, ते पूर्ण केलं आणि आज असं अचानक काय झालं की रविकांत तुपकरांवर कारवाई करावी लागली किंवा मला संघटनेतून बाहेर काढण्याची घोषणा मीडियातून केली मला कुठलेही पत्र दिलं नाही खंत वाटते सगळा बावीस वर्षाचा काळ झरा झरा डोळ्यासमोरून जातो आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याची ही अवस्था आहे नवीन कोण कार्यकर्ता कशाला धजावेल संघटनेत यायला पुढची भूमिका नक्की काय चोवीस तारखेला म्हणजे चोवीस जुलैला परवा दिवशी एस एम जोशी फाउंडेशनला आमची मिटिंग आहे राज्यातल्या प्रमुख कार्यकर्त्यांना आम्ही बोलवलेलं आहे त्या ठिकाणी आम्ही साधक बाधक चर्चा करणार आहोत आणि चर्चा करून पुढची दिशा ठरवणार आहोत